अंबे मा जगदंबे मा.
अंबे मा जगदंबे मा.
अंबे मा जगदंबे मा.
ओ अंबे मा जगदंबे मा.
अंबे मा जगदंबे मा.
अंबे मा जगदंबे मा.
अंबे मा जगदंबे मा.
ओ अंबे मा जगदंबे मा.
अंबे मा जगदंबे मा.
ओ अंबे मा जगदंबे मा.
बोलो, बोलो, बोलो. अंबे मा जगदंबे मा.
ओ अंबे मा जगदंबे मा. अंबे मा जगदंबे मा. ओ अंबे मा जगदंबे मा. जय अंबे मा जगदंबे मा. अंबे मा जगदंबे मा.
ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबडिया बोला. अज्ञानी म्हणून आपुलिया बाळा, चालवी सकळा नामा म्हणे.
जगज्जयंता अखिल कोट ब्रह्मांड नायक प्रभू परमात्म्याच्या असीम कृपेने ब्रह्मलीन गुरुवर्य गंगागिरीजी महाराज, नारायणगिरीजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेली पुण्यभूमी श्री क्षेत्र चांदगाव. या चांदगाव ग्रामवासियांनी आदिमाया आदिशक्तीचं बांधलेलं आलय मंदिर, त्या मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठे प्रित्यर्थ अखंड हरिनाम सप्ताह, जगद्गुरु श्री संत तुकोबारायचं गाथा संहितेचं पारायण, नामयज्ञ तथा श्रीमद देवी भागवत कथा समापन्न करत असताना काल्याच्या पूर्वसंध्येला आपण सर्व धर्मानुरागी मंडळी एकत्रित आला आहे. प्रामुख्याने या यज्ञाकरता पळापळ करणारी तरुणाई असेल, तरुण शक्ती असेल, गावातील बुजुर्ग मंडळी असतील, जी तनाने मनाने धनाने श्रमाने सामील आहात, जास्तीत जास्त संख्या ज्यांची आहे, आमच्या आईसाहेब भक्तिमती माता आहे, ज्ञाती परमार्थिक, सर्व मंडळीच्या एकोप्यानं या कार्यक्रमाला लागलेलं सौंदर्य आहे. सौंदर्यपूर्ण वातावरणात गोड अशी श्रीमद देवी भागवत कथा आपण श्रवण करताय. 2 दिवस माझ्यावर धर्म संकट होतं.